ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नमस्कार, Nita Happy Moments तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आता संध्याकाळचे रात्रीचे पावणे अकरा वाजलेले आहेत आणि आमचा दिवसाचा दिनक्रम सांगते मी तुम्हाला, आज आम्ही काय काय केले. तर आज आहे सोमवार आणि आज सोमवारचं आम्हाला महादेवाला जायचं होतं आणि शौर्याच्या पप्पाचे आणि मम्मीचे अभिषेक घालायचा होता. शौर्याच्या मम्मीने सोळा सोमवाराचं व्रत केलेलं होतं आणि अभिषेक घालायचा राहिलेला होता. तर आज तो अभिषेक घा घातला सकाळी जाऊन आणि सकाळी माझं आवरलं नव्हतं, त्यामुळे मग शौर्याची मम्मी आणि पप्पा पुढे गेले, शौर्य पण मागं लागून गेला. मग मी खूप घाईघाईने पटापट आवरलं आणि इथून काकांनी मला एका गाडीवरती बसून बसून दिलं. तिथं रामलिंगमध्ये उतरले. तिथे गेल्यानंतर पाहिलं तर तिथं हे दोघं नव्हते. तिथून मग देवडेश्वरला एक किलोमीटर मी पाय पाय चालत गेले. तर तिथं यांचा अभिषेक चाललेला होता आणि शौर्य एकटाच बाहेर खेळत होता. मग त्याला मी सांभाळलं घडीभर, आहे की नाही शौर्य? आणि मग तिथून पुढं आम्ही घरी आलेलो आहोत. घरी आल्यानंतर जरा वेळ थोडासा आराम केला आणि मग माझी मेवणी आहे, आत्याची मुलगी समा, शिक्षक कॉलनीमध्ये राहते ती, तर तिने मला सकाळी फोन करून सांगितलं होतं. तर चैत्र महिना चाललेला चाललेला आहे आता हा, आणि चैत्र चैत्र महिन्याच्या पौर्णिमेपासून मळाबाईला हळद लागते. तर जगामध्ये प्रसिद्ध असे काय म्हणतात त्याला, रांजण खळगे, ते आमच्या निघोज गावामध्ये आहे. तिथं मळाबाईचा कुंड म्हणतात, कुंड म्हणून प्रसिद्ध आहे ते. तर ते रांजण खळगे जे आहेत ते निघोज गावाच्या बाहेर आहे, नदीच्या कडेला आहे. तर तिथं मळाबाईचं जे ठाणं आहे ते ते जागृत देवस्थान आहे. तर एक मंदिर निघोज गावामध्ये आहे आणि एक मंदिर कुंडावरती आहे नदीच्या किनारी. तर तिथंसुद्धा दोन मंदिरं आहेत, एक टाकळीच्या हद्दीमध्ये येतं आणि एक निघोजच्या हद्दीमध्ये येतं. तर त्या मळाबाईला चैत्र पौर्णिमेला हळद लागते आणि नऊ दिवसांनी यात्रा असते. तर उद्या घागर आहे मळाबाईच्या यात्रेची, परवा दिवशी मोठी यात्रा आहे. घागरीच्या दिवशी निघोजमध्ये यात्रा असते आणि दुसऱ्या दिवशी कुंडावरती यात्रा असते. तर ज्यावेळेस चैत्र पौर्णिमेच्या नंतर देवीला हळद लागते त्यावेळेस नऊ दिवस आमच्या इथल्या आसपास ते निघोजच्या आसपासचे जेवढे बी गावं आहेत तेवढे पण लोक सवासणी घालतात. तर आज सवासणी होत्या माझ्या मेवणीच्या आणि मग आम्हाला जेवायला बोलवलं होतं. तर आम्ही सगळेजण गेलो होतो, शौर्य आणि शौर्याच्या आत्या आणि मी, आम्ही सवासणी जेवायला गेलेलो होतो. आणि शौर्याचे पप्पा आणि मम्मी ते बसले होते अभिषेकाला, त्यांचा उपवास होता, त्याच्यामुळं त्यांनी ते काही आले नाही, त्यांनी घरीच उपवास सोडला. काका पण घरीच थांबले होते आणि आम्ही गेलो होतो. तर तिथं तिने खूप आग्रह केला मला, मला म्हटले की तू छान व्हिडिओ टाकतेस यूट्यूबला, मी तुझे व्हिडिओ पाहते, पण मला लाईक कमेंट तसलं काही करता येत नाही, त्यामुळे मग तू माझा पण एक व्हिडिओ बनव बनवशील का? तर मग ती खूप खूप लेट सांगितलं तिने मला. मला अगोदर वाटलं तिला आवडतं की नाही, पण तिने स्वतःच सांगितलं की माझा पण व्हिडिओ बनव. तर मग आम्ही जेवण करताना सवासणी जेवायला बसल्यानंतर छोटासा व्हिडिओ बनवला होता, तर तो पण मी तुम्हाला तुम शेअर करते आता. आणि छान मस्त सवासणी वगैरे जेवण करून आल्यानंतर असा छक्को शौर्याचा आमचा धिंगाणा चालला आहे, मस्ती चालली बाबाबरोबर. तर पहा व्हिडिओ पूर्ण आणि व्हिडिओ व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा, छान राहा. तर पहा व्हिडिओ पुढं.
तर हे पहा, रामलिंगला डोंगरावरती हे देवडेश्वराचं मंदिर आहे महादेवाचं आणि हा आहे नंदी आणि हा मोठा मंडप आहे बाहेर. तर छान मंदिर आहे हे. तर आज काल ना भैरवनाथाची यात्रा होती रामलिंगची आणि आज या बाहेर म्हणजे त्यांनी तमाशा वगैरे कार्यक्रम ठेवलेला होता. तर हजेरीचा कार्यक्रम बाहेर चाललेला होता. यात्रेमुळे लोक दर्शन वगैरे करायला येतात भरपूर, त्यामुळे त्यांनी तिथं रामलिंगमध्ये अभिषेक नाही घालून दिला. तर मग हे देवडेश्वराला आलेले आहेत आज सगळेजण आणि इथं देवडेश्वराला अभिषेक घालून झालेला आहे. तर अभिषेक चालू असताना काही मी व्हिडिओ बनवला नाही, कारण मी पण पूजा करत होते आणि शौर्याला पण पाहत होते, त्यामुळं मी व्हिडिओ वगैरे बनवला नाही. पण नंतर पूजा वगैरे झालेली आहे, अभिषेक झालेला आहे आणि आता मी व्हिडिओ छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. तर नंतर आम्ही फोटो वगैरे काढले, दर्शन पण घेतलं आणि छोटासा व्हिडिओ वगैरे पण बनवलेला आहे. तर खूप मंद मस्त मंदिर आहे हे, डोंगरावरती आहे. आणि ह्या या मंदिराचं विशेष असं आहे की ह्या मंदिरामध्ये दोन पिंडी आहेत. तर कुणी कुणी म्हणतं ब्रह्म, कुणी कुणी म्हणतं महादेव आणि विष्णू असं आहे, तर कुणी कुणी म्हणतं की शिव आणि पार्वती असं आहे. तर दोन पिंडी आहेत महादेवाच्या.
काय?
तर आम्ही अभिषेक वगैरे करून मग घरी आलो.
जय श्रीराम.
घरी आल्यानंतर दुपारचं काकांचा आराम चाललेला आहे आणि शौर्याचं पहा कशी गंमत चाललेली आहे.
मम्मी दाखव मम्मीला.
शौर्य काय म्हणतोय पहा.
जय श्रीराम, जय श्रीराम. खांद्यावर घे, खांद्यावर. जय श्री रेल्वे पूल आहे, रेल्वेचा पूल.
शौर्य काय चाललंय? पडली गाडी खाली.
हॅलो, गाडी पहिली. आता झोपू खाली, खाली झोपू काय?
जप जप.
डोक्या बिक्यात हाणशील ती गाडी बाया.
शौर्याचं आणि बाबाचं सगळ्यात जास्त जमतं आमच्या घरामध्ये.
शौर्य आत्याची जा जेवायला पळ.
आणि शौर्य असं बाबाकडून सगळे हट्ट पूर्ण करून घेत असतो. बाबांना सांगतो असं झोपा, असं झोपा, इकडून गाडी चालव, तिकडून गाडी चालव, असं शौर्याचा बाबांबरोबर खेळ चाललेला असतो आणि मस्ती करत असतो तो नेहमीच. तर हे पहा आता शौर्य चाललेले आहे.
चाकू लागल, चाकू लागली. पहिली दे त्याला खाली दे.
हे पहा आता आम्ही आलेलो आहोत समाच्या घरी. माझ्या आत्याची मुलगी आहे तिच्याकडे आणि सवासणी जेवायला बसलेलो आहोत. तर स्वयंपाक करतानाचा काही व्हिडिओ बनवलेला नाही आहे मी, पण हा बनवलेला आहे. तर पहा आमच्या सवासणी जेवण वगैरे कसं चालले ते.
नको नको.
इकडे बघ समा.
तर
मी काय सांगायचं घरी गेलं सांग.
घरी आता सांग ना, आता सांग ना तुला काय सांगायचं ते.
आता सांगू? आता नाही, नंतर सांगते. हा बरं, के हे करून तुम्ही मध्येच काय दुसरी बोलली नाही व्हायचं.
शांत बसते अगं, घरी नाही बिलकुल त्रास देत. जेवायला अशीच करते आम्हाला अशीच करते.
नमस्कार कर हो तिकडे. हा, ही माझी मेवणी बरं का, आत्याची मुलगी समा. हिच्या घरी आज मळाबाईच्या सवासणी आहेत आणि आम्ही सगळेजण जेवायला आले आहोत तिथं. मस्त पोळ्याचा स्वयंपाक केलाय बघा समाने आणि समाच्या ह्या आहेत सगळ्या मैत्रिणी.
हे पहा, अशा पद्धतीने सगळ्या सवासणी तिने जेवण क घातलेले आहेत आणि तिला खूप माणसांचं वेड आहे. दरवेळेस सवासणी असले का खूप माणसं असतात तिच्याकडे जेवायला, भरपूर पाहुणे रावळे बोलवते ती आणि स्वयंपाकाला तिचा कुणीच हात धरू शकणार नाही, इतकं भारी स्वयंपाक करते. तर पोळ्यांचा स्वयंपाक खूप छान झाला होता, आमटी पण छान झालेली होती. आणि इकडं पहा आमची स्नेहल समाची मुलगी, ती आता पोळ्या बनवते आहे. तर ती पण आईसारखी स्वयंपाकामध्ये खूप हुशार आहे आणि शाळेत पण हुशार आहे तशी ती. तर छान स्वयंपाक वगैरे बनवते, सगळं शिकलेली आहे ती आणि तिला पण माणसं खूप लागतात. तर हे पहा आम्ही आता घरी आलेलो आहोत आणि शौर्य आणि बाबाची मस्ती चालू झालेली आहे. तर आजचा दिवस आमचा अशा पद्धतीने गेलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ तो कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धा असे आनंदी राहा, मस्त राहा, खुश राहा. बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. इकडे बघ माय काय बघ, इकडे बघ माय का बघ वर, इकडे बघ ना, मी व्हिडिओ काढते.
नाही सोडत नाही ते. जय हनुमान.
जय हनुमान म्हण माझ्या.
हम्म. जय हनुमान.
यश.
हर हर महादेव. अयो.
अयो बघ आता हे कुठं फेकिते काही.
जय श्रीराम. अयो.
मी काम कर.